हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात? बरे आहात का? मी पण बरी आहे. आज जायचं आहे मला डॉक्टरकडे आणि आले आहे कामावर. तर म्हटलं चला एक सकाळी सकाळी व्हिडिओ काढावा. आणि 2-4 दिवस, जवळजवळ 8 दिवस होत आले ते व्हिडिओ नाही येत माझे. एक दोन टाकले असतील फक्त तेवढेच. तर म्हटलं चला करावं आपली व्हिडिओची सुरुवात. <clears throat> दोन्ही चॅनलवर माझे व्हिडिओ येत नव्हते, तर तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ येत नाही आहेत, इच्छा होत नाही व्हिडिओ टाकायची आणि एकदम हातपाय असे थकून जातात, जेवण नाही करू वाटत, काय माहिती काय होतं आहे. तर आज डॉक्टरकडे जाऊन येते आणि इंजेक्शन गोळ्या वगैरे काहीतरी घेते. तर आपल्या मसाल्याला सुरुवात झालेली आहे आणि मसाला अजून बनवायचा आहे. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. अजून आपल्याला मसाला बनवायचा आहे. आपल्याकडे आहे मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, मिरची पावडर, धना पावडर एवढा आहे आपल्याकडे विकायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. आणि मसाला अजून बनवायचा आहे, तो संपत आला आता मागं बनवलेला तो. तर आज पण घेऊन आले मी मसाला. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. तर पिशवीमध्ये तुम्हाला दाखवत होता मसाला, मध्ये आणलेला आहे. हे बघा, तर आपल्याला ह्या 4 ठिकाणी द्यायचा आहे अर्धा अर्धा किलो. तर चला आपण आता सुरुवात तर केली आहे, छान तर वाटतंय, पण असंच तुमच्याकडून पण सपोर्ट पाहिजे. आणि आपलं आता नवीन बिझनेस हळूहळू चालू केलेला आहे. तर ज्यांना ज्यांना माहिती होते ते ते आपल्याकडून मसाला घेत आहेत. तर तुम्ही पण घेऊन बघा. आणि आपले यूट्यूब फॅमिली, तुमचा सपोर्ट पाहिजे मला, तर तुम्ही सपोर्ट करा, लाईक करत जा. आणि जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन चॅनलला पण सबस्क्राईब करा. नवीन चॅनलचं नाव आहे कांता डेली ब्लॉग, त्याच्यावर पण व्हिडिओ टाकत जाईल मी. आणि 8 दिवस मोठी म्हणजे माझी परेशानी झाली, खूप तकलीफ झाली मला, खूप त्रास झाला, खूप माझी तब्येत खराब झाली 8 दिवसामध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ काही आले नाही आहेत. आता इथून पुढं मी रोज दोन्ही चॅनलवर व्हिडिओ टाकत जाईल, तर नक्की बघत जा. आणि आपला मसाला घेऊन बघा, कमेंटमध्ये सांगा आणि मग तुम्हाला नंबर मिळेल, नंबरवर तुम्ही मॅसेज करू शकता. सर्व मसाले आपल्याकडे भेटतील, बनवून भेटतील, जसे ऑर्डर येईल तसे बनवून भेटतील मसाले. तर चला मी आता जाते कामावरती, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि आज 4 ठिकाणी मसाले द्यायचे अर्धा अर्धा किलो, तर घेऊन आलेले आहे मी, तर देणार आहे. चला बाय बाय.